मित्रांनो, हे पाहू शकता पडलेला भुसा. तर हा पडलेला भुसा आहे बिरोडाचा किडा, म्हणजेच खोडकिडा. हा ह्या आंब्याच्या झाडाला लागला आहे, त्यातून तो भुसा पडतोय, तो किडा लागला असल्यामुळे. तर चला तो किडा काढूया. हे पाहू शकता तो किडा ह्या ठिकाणी लागला आहे. इथं बघा, हे पोकळ झाले इथं बघा. हा का इथं तसं काय व्हाय नाही इथं, पण इथंच बघा, बघा आत गेलं का आत जाते. तर तो आपण किडा काढूया. पूर्ण ठिकाणी इथं लागला आहे का बघा. अशा पद्धतीने काढा, जिथनं जिथनं खाल्लंय त्यांनी, सगळं खाल्लंय त्यांनी बघा. बघा भुसा असंच खात खात वर गेलाय तो. हा का इथंच आहे, दिसला का? हा का खाली पडला. हा बघा, हा तो किडा, एवढूसाच किडा आहे तो, ह्याच्यापेक्षा बारका असतो लहान असताना, खाऊन खाऊन मोठा होतो. हा का तुम्ही पाहू शकता. थांबा तुम्हाला अजून नीट दाखवतो. बघा तुम्ही पाहू शकता हा किडा, याला भिरूड म्हणतात किंवा खोडकिडा असंही म्हणतात. का तुम्हाला ह्या बाजूने पण दाखवतो. हे बघा, ही समोरच्या बाजूने असा दिसतो. हे बघा, ही त्याचं दात बघा, दात पाहू शकता. ह्याच्या साह्याने तो उकारतो का हलवतोय दात, खोड खात खात जातो आत. नुसतीच साल खात नाही तर आत खोडही पोखरत जातो, म्हणून ह्याला खोडकिडा म्हणतात. तर आपण हा किडा काढलेला आहे. तर पुढं काय करायचं ते मी सांगतो तुम्हाला. हे ज्या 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 ठिकाणी त्यांनी खाल्लंय ना ते असं काढा. ही साल आता डेड झाली, हे असं काढा. बघा कसं भुसा पडतोय, असं आत पण खाल्लं असतंय त्याने, असं गष्टून काढायचं जरा. बघा ही घाण असती, ह्याच्यात त्यांनी पिल्लं अंडी बिंडी पण दिले असतात, त्यामुळे ही पण जरा काढायचं, सगळं साफ करायचं. तर हे तुम्ही पाहू शकता, तर ह्याचं ह्याच्यामुळे नुकसान काय होतं झाडाचं, की झाडाची साल खाल्ली जाते आणि जे अन्नद्रव्य असतात ती सालामार्फतच वर पोचवलं जातात. तर सालच त्यांनी खाल्ली तर अन्नद्रव्यच वर जात नाही, तो झाडाची वाढ खुंटती. ह्या झाडाला आत्तापर्यंत दोन वेळा किडा लागला आहे, म्हणजे दोन सीझन दोन वर्ष किडा लागला आहे. गेल्या दोन वर्ष पण लागलेला, तेव्हा पण काढलेला, तेव्हा पण अशीच कंडिशन होती. जवळजवळ जवळजवळ पंचवीस एक किडे मी आत्तापर्यंत काढलेत असले ह्याच्यातून. तुम्ही तुम्हाला दाखवतो पुढं मी ती. त्याच्यामुळे तो खोड पोकारतो, त्याच्यामुळं झाडं डॅमेज, खोड डॅमेज होतं, त्यामुळे नुकसान होतं आपलंच, झाडाचं नुकसान होतं, झाडाची वाढ थांबती, वाढाची झाडाची वाढ खुंटती. झाड जर लक्ष लवकर नाही दिलं तर झाड मरतं, अख्खं वाळून जातं. तुम्ही पाहू शकता त्या एका किड्याने एवढी साल डॅमेज केली. लवकर बघितल्यामुळे त्यांनी सालच फक्त डॅमेज केली. इथून बघा, इथपर्यंत इथपर्यंत पाहू शकता हा का, एवढी साल डॅमेज केली. आणि अख्ख्या झाडाचं बघायचं झालं तर ही पाहू शकता, हिथं ही पण त्यांनीच केलं आहे. ही सगळं साल जिथं जिथं डॅमेज दिसती त्याच किड्याने केलं आहे, ह्याच्या आधी काढलेलं आहे. हा का, हा का, इथं जो होल दिसतोय ना, इथं तुम्हाला जो होल दिसतोय तो इथे किड्यानेच केला आहे. किडा आत जाऊन होल करतो, खोड पोकरतो. इथं पाहू शकता तुम्ही, इथं सगळे. परत इकडून पाहू शकता, ही रिकवर झाली, पण ही आधी केलेली दोन वर्षापूर्वीची. हे बघा, हिथली ही, ही खालची ही आणि ही आत्ता ताजी. हे बघा कसा चोथा पडलाय त्याचा. तर मी आता ह्याच्या उपाय सांगणार आहे. त्यासाठी आपल्याला लागेल पेट्रोल. हे पेट्रोल आहे, एक फडकं, बारीक तुकडा फडक्याचा असला तर चालेल किंवा कापूस असला तरी चालेल. तरी पेट्रोल घ्यायचं आणि ह्या किड्यावर टाकायचं. आणि मज्जा बघा फक्त. टाकलं, आता किडा बघा वाईच वाईच हलायला लागलाय, वळवळ करायला लागलाय त्या पेट्रोलमुळे. तर पेट्रोलमुळे त्याला आगाग होती, सेन्सिटिव्ह स्किन असल्यामुळे. तर तो जरा आता डेड कंडिशनमध्ये, त्यामुळे जास्त करा नाही, पण तू जिवंत कंडिशनमध्ये असला तर जास्त करतो. आता ते टाकलं का, तर ते मी किड्यावर तुम्हाला दाखवलं ह्याच्यासाठी की किडा वळवळ कसा करतो. हा का, वळवळ करायला लागला चांगल्यापैकी. हा का, पाहू शकता तुम्ही.
तर दाखवलं कशासाठी, तर वळवळ करतो टाकल्यामुळे, त्यामुळे ते आपण जिथं साल खाल्ली तिथं टाकायचं, म्हणजे त्याची बारीक अंडी पिल्लं जर असतील तर मरतील. चला मी दाखव. किडा पाहू शकता तुम्ही, आता तो ऑफ झाला आहे पेट्रोल टाकल्यामुळे पूर्णपणे. बघा थोडी पण हालचाल नाही त्याची, ही बघू शकता तुम्ही. हा का, थोडी पण हालचाल नाही बघा, परिणाम झाला आहे त्याच्यावर पेट्रोलचा. धन्यवाद. पाहू शकता हा का, फडकं घ्यायचं असं, फडक्यावर हा का, सिम्पली असं फडक्याने आपलं असं इथं लावायचं. हो, काय अंडी बिंडी किडा असतील तर असं मरतील. झालं. आता इथं काय नाही, वरच्या ह्याला काय नसते, पण समजा ह्यो समजा आता इथं इथं जो होल केला आहे मी तुम्हाला आत्ता दाखवला तो खांदून, त्यात काय करा, त्यात आपण टाकू शकत नाही, मग त्यात डायरेक्ट असं पेट्रोल टाका, असं पिळा टाका, सिरेंज असलं तर त्यांनीही टाकू शकता. आणि सिम्पली त्याच्या तोंडाला असा गोळा, असा त्याच्या तोंडाला गोळा लावून टाका, टाका असं झालं. म्हणजे काय होईल, आत गॅस तयार होईल पेट्रोलचा, त्यापर्यंत पोचेल, त्या स्किनला लागलं की ती मरल, त्याच्या स्किनला ती लागलं पाहिजे. किंवा तुम्ही दुसरा उपाय हा करू शकता की कोलाजन घ्या, कोलाजन वापरा, सगळ्यात बेस्ट पेट्रोलपेक्षा, सगळीकडे मारा. हा जो खाली भुसा पडला आहे ना त्याच्यावर पेट्रोल किंवा तुम्ही कोलाजन मारू शकता. का का असं असं टाका. आता हे पेट्रोल संपलं आहे माझ्याकडचं, मी आता आणून परत कोलाजनच मारणार आहे ह्याच्यावर, तर तुम्ही असं टाकू शकता. धन्यवाद.